4 वाजलेले आहेत, आपण सुरू करूया. नमस्कार. दौंड तालुका मधील एकूण 80 ग्रामपंचायतीसाठी सोडत पैकी 10 ग्रामपंचायती आपण 27/2/2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी पुणे यांच्या कार्यालयात आपण सोडत काढण्यात आली होती. त्यानंतर दिनांक 23/4/2025 रोजी दुपारी 12 वाजता आपण तहसील कार्यालयात जी सोडत काढण्यात आली होती, तर त्याच्यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये जी 2 गावं आपण काढली होती, तर त्याच्यामध्ये जी लोकसंख्या आहे अनुसूचित जमातीची, तर त्या लोकसंख्येची जी लोकसंख्या होती तर ती तांत्रिकदृष्ट्या बरोबर नसल्यामुळे याच्यामध्ये आपण जिल्हाधिकारी महोदयांना अहवाल पाठवला होता आणि त्याच्या अनुषंगाने फेर आरक्षण काढण्यासंदर्भात आपण विनंती केली होती. एखादं जरी आरक्षण चेंज करायचं असेल तर ते पूर्ण सर्व ग्रामपंचायतीचं फेर आरक्षण होतं. आता आरक्षण काढताना जे टप्पे आहेत ते मागच्या वेळी पण मी सांगितले होते, आता पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सांगतो. सर्वप्रथम अनुसूचित जाती म्हणजे SC चं आरक्षण आपण काढतो. SC चं आरक्षण काढताना 2011 सालची जी लोकसंख्या आहे तर त्याच्यामध्ये SC ची जी लोकसंख्या आहे तर ते लोकसंख्येची टक्केवारी गावनिहाय आपण उतरत्या क्रमाने लावतो आणि यामध्ये 1995 पासून 2020 पर्यंत जर SC चं आरक्षण ज्या गावामध्ये आला असेल तर ते गाव वगळतो आणि पुढची गावं आपण उतरत्या क्रमानं त्याच्यामध्ये निवड करतो. त्यानंतर ST ची म्हणजे अनुसूचित जमातीची जी आरक्षणाची परिस्थिती आहे ती देखील तशीच आहे. अनुसूचित जमातीची जी 2011 सालची लोकसंख्या आहे तर ती उतरत्या क्रमानं टक्केवारीमध्ये लावतो आणि त्याच्यामध्ये यापूर्वी जे आरक्षण आपण दिलेले आहे अनुसूचित जमातीचं ज्या ग्रामपंचायतीला ते वगळून उतरत्या क्रमानं जी गावं येतात तर त्या गावांना आपण अनुसूचित जमातीचं आरक्षण देतो. यानंतर आपण नामाप्र म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग याचं आरक्षण काढतो आणि उर्वरित जे शिल्लक राहत आहेत तर ते सर्वसाधारणसाठी शिल्लक राहतात. अशा पद्धतीने हे टप्पे आहेत. आपण सुरू करूया.
चालेल, आता वेळ झाला.
आता मागच्या वेळी जे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आरक्षण काढलं होतं तर त्याच्यामध्ये जी 10 गावं होती ती फक्त मी वाचून दाखवतो आणि त्याचं आरक्षण वाचून दाखवतो आणि नंतर मग उर्वरित 70 गावांच्या संदर्भात आपण पुढे जाऊ. जिरेगाव अनुसूचित जाती स्त्री, रोटी नामाप्र स्त्री, राहू नामाप्र स्त्री, एकेरीवाडी नामाप्र, टेळेवाडी नामाप्र, देलवडी सर्वसाधारण, नाथाचीवाडी सर्वसाधारण, देऊळगाव राजे सर्वसाधारण, पिलानवाडी सर्वसाधारण आणि वासुंदे सर्वसाधारण स्त्री अशी 10 ग्रामपंचायती आरक्षण आपण अगोदर काढलं होतं 27/2ला. त्यानंतर उर्वरित ज्या 70 ग्रामपंचायती राहत आहेत त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी आपल्याला देय पद आहेत एकूण 10 पैकी स्त्रियांसाठी राखीव आहेत 5 आणि उर्वरित आहेत 5. अनुसूचित जमातीसाठी एकूण 2 सदस्य संख्या आहे सरपंचांची, त्याच्यामध्ये एक स्त्री आणि एक उर्वरित. आणि नामापूरमध्ये एकूण 17 सीट्स असणार आहेत, 17 सरपंच पद राखीव आहेत, त्यापैकी स्त्रियांसाठी 9 राखीव आहेत, उर्वरित 8. आणि सर्वसाधारणसाठी 70 पैकी उर्वरित 41 ग्रामपंचायती आहेत, त्याच्यामध्ये स्त्रियांसाठी 22 ग्रामपंचायती राखीव राहणार आहेत आणि उर्वरित आहेत त्या 19. आता आपण अनुसूचित जातीची जी आरक्षणाची स्थिती आहे तर ती सुरुवातीला आपण बघूया. मध्ये आपल्याला एकूण 10 ग्रामपंचायती निवडायच्या आहेत. याच्यामध्ये एकूण 2011 जे जनगणनेनुसार अनुसूचित जातीची लोकसंख्या ही टक्केवारीमध्ये आपण उतरत्या क्रमाने लावलेली आहे आणि याच्यामध्ये 1995 पासून 2020 पर्यंत ज्या ठिकाणी सरपंच पद ही अनुसूचित जातीसाठी स्त्री किंवा पुरुष राखीव असतील तर ती वगळून उतरत्या क्रमानं जी गावं येत आहेत ती मी वाचून दाखवतो. ती गावं ही अनुसूचित जातीसाठी राखीव असतील. मलठण, बोरियती, वाटलूज, कवटडी, पारगाव, पाटेठाण, वडगाव बांडे, भरतगाव, लडकतवाडी आणि देवकरवाडी ही 10 ग्रामपंचायती आहेत या अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत. यापैकी जी 5 पदं आहेत तर ती महिलांसाठी राखीव असणार आहेत. या 10 ग्रामपंचायतीपैकी 2020 साली म्हणजे लगतचं जे आरक्षण चालू होतं तर
सर, मला काय म्हणायचं, पाकिस्तानमध्ये अनुसूचित जातीचं आरक्षण परत आलेलं आहे. तर त्याच्या अगोदर
उभं राहून सांगा, उभं राहून सांगा.
तर यापूर्वी अनुसूचित जातीचं महिलेचं आरक्षण होतं
डबल कसं काय?
14च्या आसपास, 14.
हे बघा आता नाही नाही ऐका ऐका, पाटेठाणमध्ये 1995 पासून 2025 पर्यंतची आरक्षण मी वाचून दाखवतो. 95 ते 2000 सर्वसाधारण, 2001 ते 2005 सर्वसाधारण, 2006 ते 10 ओबीसी स्त्री, 11 ते 15 ओबीसी स्त्री, नंतर 15 ते 20 सर्वसाधारण स्त्री आणि 21 ते 25 आहे ते अनुसूचित जमाती म्हणजे ST साठीचं आरक्षण आहे.
नाही, तिथे त्याच्यात एक अनुसूचित जातीचं एक सरपंच पदाचं आरक्षण होतं.
जमाती का जातीची?
मध्ये आहे ना सर? हो, अनुसूचित जातीचा आहे.
कधी आहे?
साल सांग.
साल 2014.
नाही, आपल्याकडे जे आहे ना तर त्याच्यामध्ये सर्वसाधारण 95ला, नंतर 2001ला परत सर्वसाधारण, 2006 साली ओबीसी स्त्री, 11 साली ओबीसी स्त्री
नाही, ओबीसी स्त्री नंतर सर अनुसूचित जाती.
ओबीसी नंतर अनुसूचित जातीची झाली.
आणि 15 साली परत सर्वसाधारण स्त्री आहे.
ओबीसी महिलेनंतर अनुसूचित जातीचे होते.
अनुसूचित जातीची महिला होती.
ग्रामसेवकाने आपल्याकडे जो रिपोर्ट दिलेला आहे तर त्याच्या अनुषंगाने हे अशाच पद्धतीने आरक्षण आहे. तुमच्याकडे काय कागदपत्र वगैरे आहेत का?
चुकीची माहिती आहे मला सरपंच.
आणि कागदपत्र वगैरे काय आहेत का तुमच्याकडे?
नाही, कागदपत्र नाही ना.
किंवा तो आता मगाशी खडकीवाल्याने मला बोर्ड दाखवलं होतं की बाबा त्याच्यामध्ये तसं पद्धतीने काय आहे का तुमच्याकडे?
ते आणलेलं नाही ना. किंवा ग्रामसेवकांना फोन लावा ना. हा.
सरपंच आशा विठ्ठल मांढरे होते.
हा.
आशा ताई.
पाटेटांचं दुसरं आणि कोण आहे का आजूबाजूचं? कोण पाटेटांचं आहे का? ये कोतवाल आहे का? एक 2 मिनिट आपण खात्री करूया आणि मग पुढे जाऊ, कारण हे आरक्षण काढल्यानंतर परत ते आरक्षण आपल्याला रिवाईज करता येणार नाही. हा, खात्री करू, खात्री करू.
खात्री करणं गरजेचं आहे सर.
हो गायकवाड साहेब, ग्रामसेवक तलाठी हजर पाहिजे.
हजरच पाहिजेत. ग्रामसेवक यांच्याकडून चुकीची माहिती येते हं.
एससीचं जे आरक्षण आलेलं आहे ते बरोबर आहे. तर याच्यामध्ये आता आपण जी नावं वाचली होती ती मी पुन्हा एकदा परत वाचून दाखवतो. मलठण, बोरियंदी, वाटलूज, कवटडी, पारगाव, वडगाव मांडे, भरतगाव, लडकतवाडी आणि देवकरवाडी अशी एकूण 9 गावं होत आहेत जे अनुसूचित जातीसाठी राखीव राहतील. त्यानंतर पाटेटांसंदर्भात जे आहे तर ते पाटेटांचं आरक्षण यापूर्वी आलं होतं. आता आपण याच्यामध्ये 1995 साली एकदाच आरक्षण आलेले आहे किंवा 1995 ते 2020 पर्यंत एकदाच आरक्षण आलेलं आहे. अशी एकूण 9 गावं आहेत, ती गावं वाचून दाखवतो. त्यापैकी एक गाव आपल्याला चिठ्ठीनं अनुसूचित जातीसाठी निवडायचं आहे. शिरापूर, वाळकी, सहजपूर, बोरीबेल, हिंगणीगाडा, खडकी, पानवली, चिंचोली आणि टाकळी भीमा. पुन्हा एकदा सांगतो, आपल्याला एकूण अनुसूचित जातीसाठी 10 गावं काढायची आहेत. पैकी 9 गावं आपल्याला निघालेली आहेत, एक गाव आपल्याला काढायचं आहे. परंतु आता असं कुठलंच गाव नाही ज्या ठिकाणी आरक्षण म्हणजे अनुसूचित जातीची संख्या आहे परंतु तिथं आरक्षण पडलेलं नाही, असं कुठलं गाव नाही. त्यामुळे 1995
एक महिलेचं आमच्या गावात पडलेलं नाही.
महिला पुरुष हा नंतरचा हे विषय आहे. 1995 साली आरक्षण आलं होतं, परंतु त्यानंतर आरक्षण आलेलं नाही. हा पहिला क्रायटेरिया लावतोय. त्याच्यामध्ये आपली ही 9 गावं आहेत, तर ती 9 गावांच्या चिठ्ठ्या पहिला वाचून दाखवून ते टाकायच्या आणि त्यानंतर एक चिठ्ठी त्यातली घ्यायची, त्या अनुसूचित जातीसाठी राखीव होईल. ओके,
कसं काय कसं आलं? हो साहेब, आता ते कुरकुमवाल्यांनी सांगितलं की 95 पासून आतापर्यंत दोनदा एससीचं आरक्षण आलं. मग अशी गावं त्याच्यात असतील ना, ती शोधलेत का तुम्ही? ग्रामसेवक तलाट्यांनी सांगितलं पाहिजे ना.
आहे तुमची यादी, तो क्रायटेरिया नाही आपल्याला. आता 1995चा क्रायटेरिया लावला
लावलं का? आता एक गाव सापडलं का नाही आपल्याला की आता तुम्ही काढताय चिठ्ठी ती?
ती 9 गावं आहेत ना, त्यातलं आपण चिठ्ठी काढतो.
तसंच होतं ना, तसे अजून गावं राहिली असतील ना. दोनदा झाले त्यांचं आरक्षण. नाही नाही, कुरकुमला दोनदा झाले ना. 95 पासून आतापर्यंत दोनदा आरक्षण एससी चालू कुरकुममध्ये.
कुरकुम आता या अनुसूचित जातीमध्ये घेतलेलं नाही आपण.
पण दोन दोन येतात आणि मग कशी घेत नाही तुम्ही, असं करताय?
तुम्ही जे काय म्हणता परत पुन्हा ते चिठ्ठी टाकून घेणार आहे, पण माझं सांगण्याचं काय म्हणणं आहे की परत तिसऱ्यांदा आरक्षण येईल म्हणून.
कुरकुमचं नावच नाही त्याच्यामध्ये.
कुरकुम दोनदा झाले ना.
एक झालेलं आहे,
आरक्षणाची शेवटची हो साहेब, नाही नाही, 80 गावापैकी शेवटचे 10 गाव आहेत का? हे आता चाललेत ना हे 10 गावं, का अजून गाव आहेत एससी साठी? संपलीत का का राहिलीत अजून?
झाली झाली,
पुढच्या वर्षी, पुढच्या पंचवार्षिकला नवीन का? एससीचा कोटा पूर्ण झालाय का सांगा आम्हाला.
तो झालेला आहे.
मग आता पुढच्या पंचवार्षिकला फेर येणार ना?
बरोबर. चला चिठ्ठ्या वाचताय. गोरीबेल, समोरच्या बघा ना,
कॅमेरा कॅमेरा
कॅमेरा जवळ जवळ या. बोरिवे, दुसरं कुठलं? सहजपूर.
सहजपूर,
चला टाका पटपट.
वाळकी,
वाळकी,
शिरापूर,
शिरापूर,
हिंगणीगाडा,
हिंगणीगाडा,
खडकी,
खडकी,
पानवली,
हो साहेब,
चिंचोली
ऐका ना साहेब, हिंगणी गाडा आणि कुशेगाव का मग कालच्या आरक्षणाला अनुसूचित जमातीसाठी काढलं, आता परत एससी साठी तुम्ही टाकताय. कसं काय?
पानवली, कुठले
अवघड आहे.
आणि टाकळी.
तशी नाही आहे ना, अंधारपट आहे तिथं बरेचसे, मला माहिती आहे.
चिंचोली झाली ना,
किती असू द्या, हे महत्वाचं होय.
आणि टाकळी,
हिंगणी गाडा आणि कुशेगाव अनुसूचित जमातीसाठी काढलं, अनुसूचित जातीसाठी टाकलं, कसं काय चाललंय? काय चाललंय काय?
चिंचोली.
चिंचोली आली पाहिजे ना, आली पाहिजे म्हणत होते. होय गायकवाड
चिंचवली निघाले एक आता.
निघालं का?
चला आता पुढे आपण जाऊ.
चिंचोली कोणी?
पटकन.
पाठीमागे
आता एकूण 10 ग्रामपंचायतीपैकी 5 ग्रामपंचायती ह्या महिलांसाठी राखीव असणार आहेत अनुसूचित जातीमधल्या. त्याच्यामध्ये 2020 साली बोरियंदी, पारगाव आणि वडगाव बांडे या 3 ग्रामपंचायती कोणत्याही प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित नव्हत्या, तर त्यामुळं
आता ठरवतोय.
आता सांगतोय बोरियंदी, पारगाव आणि वडगाव बांडे या 3 ग्रामपंचायती 2020 साली कुठल्याही महिलांसाठी आरक्षित नव्हत्या, तर त्यामुळं डायरेक्टली आपण त्या अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित करतोय. बोरियंदी, पारगाव आणि वडगाव बांडे. एकूण आपल्याला 5 महिला आरक्षित करायच्या आहेत, म्हणजे आपल्याला आता उर्वरित पैकी 2 चिठ्ठ्या काढायच्या आहेत. चला आता हे 7 चिठ्ठ्या बघून घ्या. घ्या, पटपट घ्या.
मलठण,
मलठण,
ठीक आहे, आता दिसतंय कॅमेरामॅन.
आता बरं झालं मोठे.
एक फक्त चिंचोलीची जराशी हे राहील.
वाटलूज,
वाटलूज, कौठडी,
भरतगाव,
भरतगाव,
लडकतवाडी,
लडकतवाडी,
देवकरवाडी,
देवकरवाडी,
चिंचोली.
चिंचोली. चिंचोली अनुसूचित जाती महिला. अजून एक काढतोय आपण.
अजून एक बाकी आहे.
मलठण अनुसूचित जाती महिला.
पहिल्या तीन होत्या, 5 टुकड झाले.
आता मलठण, बोरियंदी, पारगाव, वडगाव बांडे आणि चिंचोली या अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव झालेल्या आहेत आणि उर्वरित जी गावं आहेत ती अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत. वाटलूज, कौटडी, भरतगाव, लडकतवाडी आणि देवकरवाडी. ठीक. आता याच्यामध्ये अनुसूचित जातीची जी आरक्षण सोडत आहे ती संपलेली आहे. यानंतर अनुसूचित जमाती संदर्भात आपण बघतोय. अनुसूचित जमातीसाठी आपल्याला एकूण दोन ग्रामपंचायती काढायच्या आहेत. याच्यामध्ये 2011च्या जनगणनेनुसार उतरत्या क्रमानं आपण लोकसंख्येची टक्केवारी जी अनुसूचित जमातीची आहे ती लावलेली आहे आणि 1995 पासून 2020 मध्ये जे आरक्षण आलेले आहे ती वगळून आपल्याला दोन ग्रामपंचायती मिळालेल्या आहेत. त्यांची नावं आहेत खानवटे आणि हिंगणी बेर्डी. खानवटे आणि हिंगणी बेर्डी ही अनुसूचित जमातीसाठी राखीव झालेले आहेत. पैकी एक पद हे आपल्याला स्त्रीसाठी राखीव ठेवायचं आहे. 2020 साली हिंगणी बेर्डी या ठिकाणी सरपंच पद हे जनरल साठी राखीव होतं, तर त्यामुळे आपल्याला हिंगणी बेर्डी अनुसूचित जमाती स्त्रीसाठी राखीव होणार आहे आणि खानवटे हे आहे हे अनुसूचित जमातीसाठी राखीव राहील. यामुळे अनुसूचित जमातीसाठी जी दोन गावं आहेत त्याच्यामध्ये खानवटे अनुसूचित जमाती आणि हिंगणी बेर्डी अनुसूचित जमाती स्त्री यासाठी राखीव राहणार आहे. सोडत संपलेले आहे. यानंतर आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग आता नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये आपण या वरच्या 12 ग्रामपंचायती वगळल्यानंतर एकूण 17 जागा आहेत ज्या आरक्षित आपल्याला ठेवायच्या आहेत नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी. याच्यामध्ये 1995 पासून 2020 चं आरक्षण आपण गृहीत धरतोय. आता 1995 पासून 2020 या कालावधीत कधीही नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सरपंच पद आरक्षित नव्हते. अशा एकूण 3 ग्रामपंचायती आपल्याला मिळालेल्या आहेत. त्यांची नावं आहेत नंदादेवी, नायगाव आणि खोरवडी. यानंतर 1995 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहे, परंतु त्यानंतर 2000 ते 2020 या कालावधीत पुन्हा आरक्षण झालं असल्याने ते घेण्यात आलेलं नाही. त्यानंतर 2000 साली या कालावधीत आरक्षण आहे, परंतु त्यानंतर एकदाही आरक्षण झालेलं नाही. असं एक गाव आपल्याला सापडलेलं आहे, ते खोर आहे, जे 2000 साली आरक्षण होतं, परंतु त्यानंतर कुठल्याही इतर साली त्याचं आरक्षण नव्हतं. असं एक गाव आहे खोर. त्यानंतर 2005 साली आरक्षण आहे, परंतु त्यानंतर एकदाही आरक्षण न आलेल्या ज्या ग्रामपंचायती आहेत तर त्या एकूण 10 ग्रामपंचायती आपल्याला मिळत आहेत. त्यांची नावं मी वाचून दाखवतो. दहिटणे, केडगाव, कुरकुंभ, पडवी, खडकी, राजेगाव, डाळी, पांढरेवाडी, उंडवडी आणि हिंगणीगाडा. एकूण 10 ग्रामपंचायती आहेत.
या 2005 साली आरक्षण होतं, परंतु त्यानंतर कुठलेही आरक्षण नामाप्रसाठी नव्हतं. असे एकूण 10 अधिक अगोदरचे 3 आणि 1 4 म्हणजे असे 14 आरक्षण हे नागरिकांच्या नामाप्रसाठी झालेले आहे. आता उर्वरित 3 ज्या ग्रामपंचायती आहेत तर ते 2010 साली आरक्षण झालेलं आहे, परंतु त्यानंतर एकदाही न आलेल्या एकूण 12 ग्रामपंचायती आहेत. आपल्याला एकूण 3 ग्रामपंचायती अजून पाहिजे आहेत, अगोदर 14 आपल्याला मिळालेले आहेत. तर त्यामुळे आपल्या 12 मध्ये आता चिंचोली हे अगोदरच एससी मध्ये गेले असल्यामुळे ही 11 ग्रामपंचायती राहिलेल्या आहेत. तर या 11 ग्रामपंचायतीपैकी आपल्याला 3 ग्रामपंचायती या चिठ्ठ्या काढून नामाप्रसाठी निवडायच्या आहेत. घ्या नांदूर, पानवली, दापोडी, मिरवडी, वाखारी, बोरीपारधी, कोरेगाव भिवर, कासुर्डी, गलांडवाडी, पिंपळगाव आणि कुसेगाव. एकूण 11 ग्रामपंचायती आहेत. त्यापैकी आपल्याला ते 10ला आलं पण त्यानंतर आलेलं नाही, त्यामुळे ते घेतलेले आहे. किती काढायचे? 3 काढायचे. 11 मधून आपल्याला 3 चिठ्ठ्या काढायच्या आहेत. तुम्हाला दापोडी. हे नामाप्रसाठी जे 3 शिल्लक राहत आहेत त्यासाठी आहे. पानवली, कोरेगाव भिवर.